मधमाशी निसर्गात असते, ही काय करते, हिचं घर निसर्गात कुठं असतं तर जी मोठी झाडं असतात, हिची जी पोकळी असतात, म्हणजे जी पोकळ झाडं वगैरे असतात, तिची पोकळी एक ढोल म्हणतो आपण त्याला, काय त्या ढोलीमध्ये समांतर अशी आपली पोळी तयार करतात का, आणि त्याच्यात त्यांचं वास्तव्य असतं. आपण जेव्हा कृत्रिम तयार करतो तेव्हा हा आपण ही अशा पेट्या आहेत ह्या अशा तयार करतात आणि त्याचा ते व्यावसायिक रूप देतात. पण निसर्गात त्यांचं खूप मोठं महत्त्व आहे. निसर्गात जेव्हा ती एखाद्या झाडाच्या पोकळीत आपलं हे पोळं तयार करतं तेव्हा त्यांचं कुटुंब हे एका मधमाशीच्या मागे असतं. म्हणजे एक मधमाशी जी राणी माशी असते ही तिची त्या पोळ्याची प्रमुख असते. त्याच्यात एक मधमाशी, एक राणी माशी, दहा हा काम, नंतर नरमाशा, नरमाशा साधारण एका मध मधाच्या मधमाशीच्या कुटुंबामध्ये एक दहा ते वीस अशा नर असतात आणि बाकी सगळे जे असतात हे कामगार असतात.
कामगार माशा. कामगार माशा नर.
प्रत्येकाची कामं प्रत्येकाला वाटून दिलेली असतात, म्हणजे त्यांचं एक शिस्तबद्ध असं कुटुंब असतं. लक्षात आलं? म्हणजे जी राणीमाशी असते ती राणीमाशी आपलं काम करते, नरमाशी आपलं काम करतात आणि कामगार माशी पण आपापले प्रत्येकाची काम, म्हणजे थोड्या असतात त्या प्रवेशद्वारावर असतात, थोड्या मध आणायला कुठंतरी मकरंद शोधायला जातात, थोडे काय आणतात जे पुंकेसर वगैरे जे असतात झाडावर ह्याच्या फुलावरचे ते शोधतात.
मकरंद शोधायला.
असं प्रत्येकाचं शिस्तबद्ध काम असतं. म्हणून या यांच्या ह्याच्या यांच्या कुटुंबातून आपल्याला एक चांगला असा धडा घेता येतो. काय तर जी मधमाशीचं पोळं असतं याच्यात शिस्तबद्धतीने काम चाललेलं असतं. लक्षात घेतलं का? म्हणजे जी जे कुटुंब आहे ते कसं चालतं किंवा या निसर्गात आपण कसं राहायचं हा इथं एक आपल्याला मधमाशी चांगला धडा देतो. लक्षात आलं? हे निसर्गात ज्या मधमाशा असतात ह्या मी तुम्हाला म्हटलं काय एका चांगल्या ढोलीमध्ये असतात, पण ती कुठची झाडं असतात, जी आपली नेटिव्ह झाडं असतात, हा जी त्यांना त्याच्यात आवड असते आणि चांगलं साफसुथरं झाड असायला पाहिजे, मोठं असायला पाहिजे. साधारण मोठं झाड जर वाढायला झालं तर किती वर्ष लागतात तुम्हाला काय माहित आहे? वीस वर्ष, तीस वर्ष, पन्नास वर्ष, हा शंभर वर्ष, अशी मोठी झाडं. आज त्या झाडांचं महत्त्व आपल्याला कळलं आणि आपण जर ती झाडं राखून ठेवली तर मधमाशाच्या जी कुटुंब आहेत ही जंगलात व्यवस्थित राहू शकतात. समजलं? म्हणजे मोठी झाडं आपण काय करायची नाही, तोडायची नाही. मधमाशी पालन हा व्यवसाय झाला, पण निसर्गात जर मधमाशा राहायला पाहिजे तर मोठी झाडं जी आहेत आपण ती राखून ठेवली पाहिजे, म्हणजे झाडांचं संवर्धन केलं पाहिजे. हा, एक शास्त्रज्ञ होता अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणून, त्यांनी काय सांगितलं, जेव्हा मधमाशी संपेल, म्हणजे ह्या निसर्गातल्या मधमाशा जेव्हा संपतील त्यानंतर साधारण चार वर्षानंतर वर्षाच्या कालावधीत आपलं जग नष्ट होईल. का असं बरं सांगितलं असेल?
औषध वगैरे.
कारण जे मधमाशा आहेत ह्या काय करतात, एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, दुसऱ्या फुलावरून तिसऱ्या फुलावर, हे काय करतात,
आणि त्यांचा मकरंद जो असतो थोडा थोडा खाली पडतो.
खाली पडतो आणि मकर मकरंद शोधत असताना ती परागसिंचन करतात. परागसिंचन म्हणजे काय, तर एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जेव्हा जातात तेव्हा फलधारणा होते, फळ फळं तयार होतात, खाली पडतात किंवा फुलं दुसऱ्या फुलावर पडतात, त्याला लागून नंतर फलधारणा होते, म्हणजे फळं तयार होतात.
काही काही कण असतात ते खाली पडतात.
ती फळं कोण खातात, परत पशुपक्षी खातात, त्यांचं आयुष्य जगतं. म्हणजे हे निसर्ग चक्र अविरतपणे म्हणजे नियमित चालू राहण्यासाठी काय महत्वाचं आहे, मधमाशा महत्वाचा आहे.
मधमाशा.
लक्षात आलं? एवढंच लक्षात ठेवा, काय तर मधमाशा का महत्वाचा आहे, तर हे निसर्ग चक्र कायमचं चालू. म्हणजे मी तुम्हाला समजण्यासाठी वेगवेगळे भाग करून ठेवलेले आहेत. हा हा पहिल्यांदा याची मी माहिती तुम्हाला सांगतो. ही आपली साधी काय आहे, टोपी आहे, जाळीची टोपी आहे. ही आपण काय करतो, जेव्हा मधमाशा, जेव्हा ही आता पेटी आहे आणि याच्यात मधमाशा आहेत असं समजा, मग आपण काय करणार, ही जेव्हा आपण खोलायच्या आधी किंवा यांचा अभ्यास करायच्या आधी काय करतो, ही आपण कॅप जी आहे ही संरक्षणाची, म्हणजे आपल्या डो डोळ्याला त्यांनी हे करू नये, इजा करू नये, तोंडाला इजा करू नये म्हणून आपण घालतो. याच्याच बरोबर काय घालतात, शूज घालतात, म्हणजे शूज चांगले घालतात जे ओपन असू नये तसे. हाताला हँडग्लोव्ज घालतात, जेणेकरून आपण त्याला हाताळताना एखाद्याला जर त्यांनी डंक केला तर आपल्याला हाताला थोडं हे डंकाचा इजा होऊ शकते किंवा नंतर वेदना होऊ शकतात.
स्वेलिंग होऊ शकते.
म्हणजे आपण काय केलं पाहिजे, पहिल्यांदा आपला संरक्षण करण्यासाठी टोपी, हँडग्लोव्ज, शूज आणि चांगले कपडे, जाड कॉटनचे कपडे. याच्यात कसं आहे तर मधमाशांची जेव्हा आपण मध काढायला जाणार किंवा कोणी काढायला जाणार तेव्हा अंगाला सेंट वगैरे मारताना, म्हणजे बाकीची जी वास येणारी जी आपण स्प्रे असतात किंवा सेंट असतात, हा हे कुठच्याही याच्या याला मारताना मग त्यांना ते त्यांना आवडत नाही, कारण का निसर्गाची हवा वेगळी आहे आणि आपण जी कृत्रिम सेंट मारून चांगला वास येण्यासाठी हे करतो हा वेगळा, हा मग डंक करण्याचे चान्सेस जास्त होते. ही <clears throat> पेटी आहे बघा, हा खालचा भाग आहे, मी उचलून दाखवतो, हा तुम्ही बघा, हा जो खालचा भाग आहे याला तळपट म्हणतात, हा म्हणजे तळाकडचा भाग, तळाकडची फळी याला तळपट. ही काय आहे, याला एक लावलेली एक पट्टी आहे, ती नंतर तुम्हाला मी सांगतो कशासाठी असते. याला ॲक्च्युली इथून मधमाशा जाण्यासाठी याला थोडी वाट आहे बघा, इथून, हा इथून बंद आहे, इथून वाट, तर कशा जातात मग आतमध्ये हे सांगतो.
त्यानंतर ह्या ही त्यांची कॉलनी मधमाशीची राहण्यासाठी म्हणून एक पेटी आहे, जी अशी पोकळ आहे. हा, ही पोकळ आहे, अशी चौकोनी केलेली आहे, चांगल्या लाकडाची ही केलेली असते. याला ब्रूड चेंबर म्हणतात. काय?
Brood chamber.
Brood chamber म्हणजे ही कॉलनी आपली राहण्यासाठी, हे कुटुंब राहण्यासाठी, हे इथं याच्यात काय काय असतं तर अशा प्रकारच्या फ्रेम्स असतात. हा, या चौकोनी विशिष्ट आकार, याला विशिष्ट एक आकार असतो, हे माप असतं, त्या मोजमापानुसार ते हे करतात. ह्या सगळ्या ज्या फ्रेम्स आहेत ह्या अशा प्रकारे एकमेकात जागा ठेवून घातलेल्या असतात. बघा, या मधमाशांना आतमध्ये हवा मिळण्यासाठी किंवा जरा फिरण्यासाठी अशा जागा मिळाली पाहिजे म्हणून याच्यात प्रत्येकात अशी गॅप आपणच तयार ठेवलेली असते. ही बघ अशी या छोट्या आहेत ना, ह्या वरच्या लेअरच्या आहेत. मी तुम्हाला घालून दाखवतो, याची फक्त तुम्हाला आकार समजला पाहिजे. अशा प्रकारच्या याच्यात किती हे झाल्यात, आठ फ्रेम झाल्यात. हां,
हो.
या फ्रेम जेव्हा असतात याच्यामध्ये आकार असतो. हे जी जागा असते ही कशासाठी असते, मधमाशांना पूर्ण फिरण्यासाठी.
मधमाशी.
हां, कारण की मधमाशा पूर्ण फिरतात, राणी माशी पूर्ण याच्यावर फिरते. आणि त्याचं संरक्षण राणी माशी कोण करतात, कामगार माशी. ओके, हा झाला ब्रूड चेंबर. हा, त्याच्यानंतर कॉलनी सेफ राहण्यासाठी किंवा त्यांना कुठची हे होऊ नये, इजा होऊ नये किंवा कीटक त्यांना खाऊ नये, काही बी इटर्स असतात, पक्षी माहीत आहे ना, बी इटर, वेडा राघू म्हणतो आपण तो, काय ते बी इटर जे आहेत हे या त्या मधमाशांना खातात.
हो.
मग त्याचं संरक्षण हो, अस्वल मध घेतात, त्याच्यासाठी आपण वेगळं टाय करतो, त्याला स्टँड लावतो.
अस्वल आणि मध घेतात.
हा, पण हे कीटक असतात किंवा बारीक कुठचे कीटक जाणार, लार्वी जाणार एखादी, त्याचं संरक्षण करण्यासाठी आपण काय करतो, हे त्याला ही टोपी तुम्ही समजलं.
हो.
याच्यामध्येही मध संकलनासाठी आता हे झाली कॉलनी पूर्ण, बरोबर.
हो.
तुम्हाला मध हा मधमाशीचा व्यवसाय करायचा असेल तेव्हा ही जेव्हा कॉलनी असते तेव्हा याच्यावर एक पुन्हा याच्या निम्म्या आकाराचा एक असाच बॉक्स असतो, याला हा झाला ब्रूड चेंबर झाला. हा, आणि मध संकलनासाठी एवढा एक बॉक्स असतो.
हा.
हा का तो त्याच्यावर लावायचा आणि त्याच्यात त्याच्यात जे मध असतं ते आपण हार्वेस्ट करतो, म्हणजे त्याच्यातलं मध काढतो. या कॉलनीला इजा करत नाही.
हो.
लक्षात आलं? मग तुम्हाला त्याचा हे दाखवतो नेमकं ब्रूड चेंबर कसा असतो.
हे बघ, हा एक ही आपलं तळपट झालं खालचं, बघ तुम्हाला दाखवतो, हे तळपट झालं.
हा.
नंतर हा काय झाला, ब्रूड चेंबर झाला.
ब्रूड चेंबर.
याच्यावर एक ना एक हे असते, लेअर असते, जिला जाळी म्हणतात. कारण का जाळी जी अशी टाकली नंतर खाली जी हे असते माशी असते, राणी माशी, ती काय करते, वर येत नाही.
हा.
हा, नंतर ब्रूड चेंबर झाला. नंतर सुपर चेंबर, जो मी तुम्हाला सांगत होतो याच्या निम्म्या आकारचा असतो, तो काय असतो, सुपर चेंबर.
सुपर.
त्याला सुपर बॉक्स म्हणतात. बॉक्स याला याला ब्रूड बॉक्स म्हणतात, चेंबर म्हणतात, आणि त्याला सुपर चेंबर म्हणतात. लक्षात आलं? सुपर चेंबर मधली एक तुम्हाला छोट्या दाखवल्यात फ्रेम मी, हा बघा, म्हणजे साधारण एवढ्या आकाराचा ब्रूड बॉक्स असतो. हा, त्याच्यातलं या हे आहे. मग काय होतं, जेव्हा मधमाशी खाली अंडी घालते, कोण राणी माशी, आणि बाकीच्या ज्या असतात मध संकलन करून आणतात, ते सगळं संकलन कुठे करतात, ब्रूड चेंबरमध्ये. त्यावर आपण आणखी ब्रूड चेंबर वापरू शकतो, आणखी वापरू शकतो, समजलं? मग आणि त्याच्यातलं आपण आणि इथं मध काढू काढू शकतो. म्हणजे मध व्यावसायिक काय करतात, तर ही कॉलनी तशीच ठेवतात, आणि ब्रूड चेंबर जो आहे, ब्रूडचा वरचा बॉक्स, त्याच्यात जे त्यांनी मधमाशाने आणून ठेवलेलं असतं मध, ते काढतात. हा, ते काढतात, मग ते औषधासाठी वापरतात, थोडे विक्री करण्यासाठी वापरतात आणि आपलं पैसे कमवतात. म्हणून या कॉलनीला हे करतात का, इजा करतात का?
नाही.
नाही, कॉलनी आहे तशीच ठेवतात. हा, राणी माशी तशीच असते, नंतर वर्कर तसेच असतात, हा, नंतर नर तसे असतात.
पण सुपर.